नमस्कार, आज आजी तुळशीचं गाणं बोलून दाखवणार आहे. जर तुम्हाला आवडलं असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Let's start.
तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. तुळसीला घालून पाणी ग, तुळसीला घालून पाणी. सेवा करुणी गेली जनी ग, सेवा करुणी गेली जनी. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. तुळसीला लावून बुका ग, तुळसीला लावून बुका. सेवा करुणी गेलाय तू का ग, सेवा करुणी गेला तू का. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. तुळसीला लावून कुकू ग, तुळसीला लावून कुकू. सेवा करुणी गेली सकू ग, सेवा करुणी गेली सकू. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. तुळसीला वाहून केळ ग, तुळसीला वाहून केळ. सेवा करुणी गेल्यात बाळ ग, सेवा करुणी गेल्यात बाळ. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. तुळसीला वाहून लाया ग, तुळसीला वाहून लाया. सेवा करुणी गेल्यात बाया ग, सेवा करुणी गेल्यात बाया. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार. दारी तुळस हिरवीगार पाया संतांचा संसार.
धन्यवाद.